महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव.
श्री गणेशाय नमो नमः. प्रभु रामचंद्राय नमो नमः. मुक्त करोनी जटाबंधन सुमित्रा जानकी सहित जा. श्रीरामे करोन मंगल स्नान उपोषण पूर्व दिवसी.
प्रभु
रामचंद्र भगवान की जय.
सुरत आणि गोडा श्री रामचंद्राला तुम्हाला सांगतायचं. वशिष्ठ ऋषींनी प्रभू रामचंद्राची विनंती केलेली आहे, प्रभू तुम्ही आता जे वनवासामध्ये जे व्रत धरलेलं आहे ते व्रत सोडा आणि राज्याभिषेक करून घ्या. असं म्हणल्यानंतर प्रभू रामचंद्राने आपल्या डोक्याच्या जे काही जटा होत्या, केस होते महाराज, जे अयोध्येमधून गेले आणि ती बांधले होते, पुन्हा नाही सोडले. त्याला व्रत म्हणतात महाराज. त्याला काय म्हणतात? व्रत म्हणतात. पुन्हा सोडलेच नाही. वडाचा चिक लावलं तसेच पक्के बांधले. आणि ज्यावेळेस गुरुची आज्ञा झाली त्यावेळेस प्रभुरामचंद्राने डोक्याचे केस सोडले. जसे प्रभुरामचंद्राने व्रत सोडलं त्याच पद्धतीनं लक्ष्मण आणि सीता तिघाला व्रत होतं आणि इथं भरताला होतं. प्रभुरामचंद्राने व्रत सोडायला सुरुवात केली. लक्ष्मणानं आणि सीतेनं जसे गुरु सांगतात अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रभुरामचंद्र जी काय राज्याभिषेकाची तयारी आहे ती करू लागलेली आहे.
श्रीरामा सहजची उपोषण 14 वर्षे व्रत गहन राज्याभिषेकी विधी पाळन फळ भोजन न करीती.
हो, नाथ महाराज सांगतात प्रभुरामचंद्राला आता राज्य अभिषेक करायचा आहे. राज्य अभिषेक करायचा असल्यानंतर उपवासी राहावा, बरोबर आहे ना? कोणतंही कार्य करायचं असल्यानंतर घरातल्या माणसानं कार्य पूर्ण होईपर्यंत उपवास धरावा लागतो. पण प्रभुरामचंद्र वनवासामध्ये होते आणि अनायासे प्रभुरामचंद्राला उपवास घडलेला होता. उपवास धरायची गरजच नव्हती. नव्हे नव्हे प्रभुरामचंद्र उपवासीच होते. गुरुला सांगायची गरज पडली नाही, प्रभू तुम्ही आज उपवासी राहा. जोपर्यंत अरण्यातले जे काही वनवासाचे जे काही व्रत आहे तो जोपर्यंत सोडित नाही तोपर्यंत प्रभू उपवासीच राहणार होते. अनायासी उपवास घडलेला प्रभू रामचंद्र सांगायची गरज पडलेली नाही. अशा प्रकारे जसे प्रभू उपवासी राहिले त्याच पद्धतीनं लक्ष्मण उपवासी राहिले आणि त्याचप्रमाणे सीतामाता उपवासी राहिलेले आहेत. जे काही राज्य अभिषेकाचा जो काही उपवास धरायचा होता ती सांगायची गरज पडली नाही. अशा प्रकारे नाथमाला सांगितलं.
प्रभाती पुष्य करी वशिष्ठ रामासी अभिषेक करी. परिसा तेथेची नवल परी संक्षेपाकारी सांगे.
नाथ महाराज म्हणतात, सकाळी गुरुपुष्य नक्षत्र आहे महाराज आणि शुभ अशा प्रकारचं गुरुपुष्य योग आहे आणि त्या गुरुपुष्य योगावर प्रभुरामचंद्राचा राज्याभिषेक करायचा आहे आणि त्याचा जो काही नियम आहे तो नियम, त्याचे जे काय रीतिरिवाज आहे, संक्षेपकारी म्हणजे विस्तारपूर्वक नाथ महाराज सांगताय. गुरुपुष्य योग आहे आणि त्या योगावर प्रभुरामचंद्राचा राज्याभिषेक होणार आहे, कसा होणार आहे त्याविषयी विस्तारपूर्वक माहिती तुम्हाला सांगताय, श्रोत्याला ऐका म्हणताय अशा प्रकारे.
श्रीरामाचे अभिषिंचन सकळ कळू शके कोण, वक्ता एक जनार्दन निरूपण चालवी.
नाथ महाराज म्हणतात, प्रभुरामचंद्राचं अभिषेक सिंचन हे खूप मोठं अवघड आहे, मला काय ते कळू शकत नाही. कोण म्हणतात? नाथ महाराज म्हणताय. पण वक्ता एक जनार्दन, ते जनार्दन स्वामी माझे वक्ते आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानं मी तुमच्या पुढं मांडू शकतो महाराज. गुरुची कृपा जर असेल तर गुरुच्या कृपा आशीर्वादानं काही किती अवघड कार्य असलं तरी ते सोंगड होतं आणि गुरुच्या कृपा आशीर्वादानं श्रोत्याच्या पुढं मांडता येतं. मी आणि माझे पण अशा.